निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आमदार अमोल खताळ यांची भाजप नेते बुवाजी पाटील खेमनर यांच्या घरी सांत्वनपर भेट. भाजपाचे पठार भागाचे नेते बुवाजी पाटील खेमनर यांच्या परिवारात एक दुःखद घटना घडली. बुवाजी पाटील खेमनर यांचे मोठे बंधू कैलासवासी सयाजी भागाजी पाटील खेमनर यांचं सोमवारी दिनांक 2 जून रोजी दुःखद असं निधन झालं. आमदार अमोल खताळ यांनी आपले सहकारी बुवाजी पाटील खेमनर यांना कॉल करून आपल्या परिवाराच्या दुःखात सामील असल्याचं सांगितलं होतं. अखेर काल त्यांनी बुवाजी पाटील खेमनर यांच्या साकूर हिरेवाडी येथील निवासस्थानी भेट देत व खेमनर परिवाराचं सांत्वन केलंय. कैलासवासी सयाजी भागाजी पाटील खेमनर यांचा दसक्रिया विधी हा बुधवार दिनांक 11/6/2025 रोजी सकाळी 8 वाजता धुपेश्वर तिरी साकूर गावात होणार आहे. या दसक्रियेसाठी हरिभक्तपरायण प्रकाश महाराज आव्हाड यांचं प्रवचन होणार आहे. Rajsatta news bureau, Sakur. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.